नमस्कार, मी प्रयाग फाउंडेशन नवी मुंबई वाशी ह्या संस्थेअंतर्गत माझी संस्था आहे जीवनदीप फाउंडेशन लातूर ही संस्था आहे.
नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जीवनदीप फाउंडेशन लातूर व प्रयास फाउंडेशन ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून लातूर शहरातील अनेक शाळांमध्ये गरजू एक्केचाळीस हजार विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप करून एवढ्यावरच न थांबता अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवत असल्याचे जीवनदीप फाउंडेशन लातूरच्या संगीता चोपडा यांनी सांगितले.
ही गेल्या पाच वर्षापासून काम करते शैक्षणिकमध्ये. गोरगरिबांचे जे गरजू आहे त्यांना फीसचं सगळेच सगळेच उपक्रम होतात त्याच्यामध्ये भरपूर काही. ज्यांना जे गरज आहे म्हणजे जास्त करून शैक्षणिकमध्ये जास्त घेत.
काय म्हणाल्या ते पहा.
नमस्कार, मी प्रयाग फाउंडेशन नवी मुंबई वाशी ह्या संस्थेअंतर्गत माझी संस्था आहे जीवनदीप फाउंडेशन लातूर ही संस्था आहे. ही गेल्या पाच वर्षापासून काम करते शैक्षणिकमध्ये. गोरगरिबा जे गरजू आहे त्यांना फीसचं सगळेच सगळेच उपक्रम होतात त्याच्यामध्ये भरपूर काही. ज्यांना जे गरज आहे म म्हणजे जास्त करून शैक्षणिकमध्ये जास्त घेतलं आहे, कारण शैक्षणिक इतकं महाग झाले त्याच्यामुळं शिक्षणाच्या हे व्हायला लागले, प्रॉब्लेम यायले, त्यासाठी आम्ही शैक्षणिकमध्ये जास्त हे दिले. तर त्यामुळं मी वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. तर ज्या म्हणजे मी एवढं इच्छितो की लेकरांनी चांगलं शिकावं, काही म्हणजे आता कोणत्या.
मॅडमनी मॅडम पाठीमागे आप- शिक्षण महानगरपालिकेत सुद्धा आलं होतं. म्हणजे आपणाला काय करता येईल, या आयुक्त मॅडम सोबत सुद्धा चर्चा झाली मॅडम तुमची, म्हणजे आपणाला काय करता येईल, गोरीबा गरिबांच्या मुलांना काही देता येईल का? हा खूप मोठा माणूस म्हणजे एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणायचं झालं तर खरंच एक मॅडमकडे सुद्धा बघावं वाटतं की एवढ्या मानसिकतेतून म्हणजे आज कुणी मदत करायला तयार नाही, दहा रुपये कुणी देत नाही, पण मॅडम ती मदत सर्व मुलांना जितकं जे जास्त होता होईल तेवढं. मॅडमचा कंटिन्यू फॉलोअप होत असं, लिंक भरा, लिंक भरा.
लातूर आणि प्रयास फाउंडेशन मुंबई यांच्या मार्फत श्रीमती चोपडा मॅडम आपल्या शाळेमध्ये मोफत वह्या आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी आलेले आहेत. या मॅडमला आपण ओळखतो. जुने जे विद्यार्थी आहेत, दुसरी, तिसरी, चौथी आहे की नाही? गेल्या वर्षी आल्या होत्या का मॅडम आपल्याकडं? वह्या वाटप केल्या होत्या आपल्याला, आठवते का? हा, मग मॅडम आज पण आपल्याला वह्या वाटप करण्यासाठी आपल्या शाळेमध्ये आल्यात. त्यांचा आपण सर्वांनी मिळून एकदा टाळ्या.
जीवनदीप फाउंडेशन गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे आणि या कार्य करताना संगीता चोपडे मॅडम यांनी खूप धडपडीने कार्य करतात. स्वतः असतात, जिद्दीने काम करतात, वह्या आणणे, प्रत्येकाला देणे, सगळ्यांना फॉलोअप करणे. एक उद्देश हाच आहे की समाजातील गोरगरीब मुलांना, शेवटपर्यंत घटकांना मदत, सहकार्य मिळावं.
जीवन जीवनदीप आणि प्रयाग फाउंडेशनच्या वतीनं आपल्या विद्यालयातील जे विद्यार्थी गरजू आणि होतकरू विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याच्या जे काही त्यांना वर्षभर वह्या असतील, पेन असतील, कंपास असेल, स्कूल बॅग असेल, हे जे साहित्य आहे हे आपल्याला.